जय हरी माऊली, जय हरी.
बरोबर.
आज आपल्याकडे परतीच्या मार्गावर पालखी आहे. या पालखी प्रवासादरम्यान ज्या आलेला अनुभव याबद्दल काय सांगाल?
येणारा हा पालखी सोहळा आता जो होतोय तो तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आहे. आम्ही आमची ही तिसरी पिढी चोपदारांची, ह्या त्या आम्ही त्या सेवेमध्ये पालखीच्या तुकोबाराच्या सेवेमध्ये आहोत. तर लहानपणापासून मी अनुभव बघतो की जो आनंदमय वातावरण, भक्तिमय वातावरणात हा पालखी सोहळा पार पाडला जातो. त्यामध्ये भजन कीर्तन, जे भजनाची जी परंपरा आहे त्यात आम्ही आनंद आणि उत्साहाने करत असतो की त्यात काकडा झाला समजा, समाधी प्रकरण, बाळक्रीडा, या भजनाच्या नादे आणि रिंगण हा हा विषय महत्त्वाचा असतो.
रिंगण.
काही अभंग आरती असतात, रथावर जाऊन आरती करणं वगैरे हे चोपदारांचे कामं असतात आणि त्यातूनच हा आनंद उत्सव साजरा होतो. आणि भक्तिमयच्या वातावरणात आता निसर्गाने चांगली साथ दिलेली आहे, शासनसुद्धा चांगल्या प्रकारे सोयी केलेली आहे शासनाने.
श्री काळभैरव मंदिरामधून जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा पुढच्या मार्गस्थ होण्यासाठी बाहेर येत आहे. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा पुढे मार्गस्थ होण्यासाठी परतीच्या मार्गावर येत आहे.
जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा परतीच्या मार्गावर असताना यवत या ठिकाणी न्याहारीसाठी थांबलेला आहे आणि यवतवरून पुढे मार्गस्थ होत आहे. यवत येथून पुढे पालखी मार्गस्थ होत आहे. जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा पंढरपूरहून परतीच्या मार्गावर असताना यवत या ठिकाणी न्याहारीला थांबलेला आहे आणि जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी पादुकाचे दर्शन घेण्यासाठी यवत पंचक्रोशीतील सर्व वारकरी बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
श्री काळभैरवनाथ मंदिरामध्ये जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी ही विसाव्याला दुपारच्या विसाव्याला थांबलेली आहे आणि या ठिकाणी दर दर्शन दर्शन घेतलं जात आहे. जय हरी,
मग बापू
जय हरी माऊली, जय हरी.
नाही नाही आम्ही काकांच्या
कस काय झाला परतीचा प्रवास?
ठीक झाला, चांगला.
यावेळेस वारीत काय नेमकं कशी वाटली वारी?
वारी छान वाटली यंदा,
हा,
आनंद वारी.
आनंद वारी झाली
शासनातर्फे चांगल्या सुविधा मिळाल्या वारकऱ्यांच्या करता आणि वारकऱ्यांना वारी सुखकर व्हावा या निमित्तानं शासनाने अधिक श्रम घेतल्याबद्दल त्यांचा आभारी आहोत. रामकृष्ण.
असं. आता पुढला पुढला मुक्काम कुठं होणार आहे काय?
पुढला मुक्कामाचा कुंजीरवाडी
कुंजीरवाडीला. व्यवस्थापक आहेत का आतमध्ये?
आहेत ना.
येतो येतो तिथं.
महाराज रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली, जय हरी, जय हरी. श्री काळभैरवनाथ मंदिरामध्ये जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी विसावा हा दुपारच्या न्याहारीसाठी थांबत असतो आणि या ठिकाणी यवत पंचक्रोशीतील सर्व भाविक हे दर्शनासाठी येत असतात. जय हरी.
जय हरी माऊली. आज आज आपल्याकडे अ, विसाव्यासाठी जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी येत आहे असते आणि ह्या ह्या विसाव्याच्या निमित्ताने आपण यवत अ, ग्रामस्थांच्या वतीने काय नियोजन करत असतो?
सालाबादप्रमाणे यावर्षी माणसं जे असतात त्यांना काही कमी पडून द्यायचं नाही, हा नियोजन पहिलं करतो. यावर्षी पुरी भाजी, मटकीची भाजी, भात, शिरा असा उत्तम असा प्रोग्राम आखलेला आहे. अगदी शांततेने लोक व्यवस्थित जेवत आहेत, अजूनही लोक जेवत आहेत. माऊली.
यवत यवत जय हरी माऊली, जय हरी.
बरोबर.
आ- आज अ, आपल्याकडे परतीच्या मार्गावर पालखी आहे. या पालखी अ, प्रवासादरम्यान ज्या आलेला अनुभव याबद्दल काय सांगाल?
येणारा हा पालखी सोहळा आता जो होतोय तो तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आहे. आम्ही आमची ही तिसरी पिढी चोपदारांची, ह्या त्या आम्ही त्या सेवेमध्ये पालखीच्या तुकोबाराच्या सेवेमध्ये आहोत. तर लहानपणापासून मी अनुभव बघतो की जो आनंदमय वातावरण, भक्तिमय वातावरणात हा पालखी सोहळा पार पडला जातो. त्यामध्ये भजन कीर्तन जे भजनाची जी परंपरा आहे त्यात आम्ही आनंद आणि उत्साहाने करत असतो की त्यात काकडा झाला समजा, समाधी प्रकरण, बाळक्रीडा, या भजनाच्या नादे आणि रिंगण हा हा विषय महत्त्वाचा असतो.
रिंगण.
काही अभंग आरती असतात, रथावर जाऊन आरती करणं वगैरे हे चोपदारांचे कामं असतात आणि त्यातूनच हा आनंद उत्सव साजरा होतो. आणि भक्तिमयच्या वातावरणात आता निसर्गाने चांगली साथ दिलेली आहे, शासनसुद्धा चांगल्या प्रकारे सोयी केलेली आहे शासनाने.
तुम्ही आता रिंगणाचा विषय घेतला तर आपल्याकडे अ, खाली जात असताना एकतर अकलूज आणि अकलूज नंतर पिराची कुरवली, श- हा हा तर त्या या रिंगणाचं जे महत्त्व आहे ते कसं कशा पद्धतीत असतं?
हम्म. नाही बाजीराव, <laughs> मी सांगतो तुम्हाला. हां, सोहळा सुरू झाल्यानंतर पहिलं बेलवाडी, संसरच्या पुढं बेलवाडी गाव आहे, तिथं पहिलं गोल रिंगण असतं. रिंगणाचा अनुभव त्यामध्ये वातावरणामध्ये उत्साह निर्माण, टाळकऱ्यांचा उत्साह निर्माण होणं, रोज सतत चालल्याने थोडा थकवा जाणवतो, पण ते रिंगणाच्याद्वारे उत्साह निर्माण, खेळ खेळणे, पावलं खेळणे हा आणि जे घोषामध्ये हे रिंगण करणे, देवाचा वडा पळवणे, स्वारीचा वडा, झेंडेकरी, तुळशीवाली, हंडेवाली अशा प्रकारचे क्रमवारी हे रिंगण सोहळा केला जातो आणि त्या भक्तिमयच्या वातावरणात उत्साह, आनंद वातावरण तयार होतं.
हा हा जे रिंगण सोहळा पाहिल्याच्या नंतर जे वारीतली लोक आहेत ह्यांना खरंच स्वर्गप्राप्ती झाल्यासारखा अनुभव येतो. कारण का आता जगदगुरु संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय हा सुख सोहळा स्वर्गीय नाही, तर हा सुख सोहळा आज साक्षात धर्तीवरती पाहायला मिळतोय आणि याचा आनंद सर्व वारकरी अ, समाज घेत असतो.
स्वर्गीय नाही, बरोबर. हां, होय, घेत असतो, घेत असतो.
रामकृष्ण हरी.
राम बारा बरोबर. पहिलं घेतोय, पहिलं पहिलं हा हा बोलून घ्या.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. यवत या ठिकाणी जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी विसाव्याला दुपारच्या न्याहारीसाठी थांबत असते आणि या ठिकाणी सर्व यवत पंचक्रोशीतील भाविक वारकरी संप्रदायातील सर्व मंडळी या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आणि यवत पंचक्रोशीमध्ये दुपारच्या न्याहारीसाठी सर्व व्यवस्था ग्रामस्थांच्या वतीने केली जाते. श्री काळभैरव मंदिरामध्ये सर्व परतीच्या मार्गावर असणारे वारकरी यांना दुपारचं न्याहारी या यवत काळभैरव मंदिरामध्ये केली जाते. जय हरी. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा परतीच्या मार्गावर असताना दुपारची न्याहारी होत आहे यवत या ठिकाणी श्री काळभैरवनाथ मंदिरामध्ये. जय हरी माऊली.
महाराज जय हरी. जय हरी माऊली. दुपारच्या न्याहारीसाठी बसलेले सर्व अ, भाविक हा प्रसादाचा लाभ घेत आहेत. जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवत या ठिकाणी कमी असतो आणि आज परतीच्या मार्गाला देखील दुपारी न्याहारीची व्यवस्था या ठिकाणी केली जाते.
पात्र दादा, पात्र पात्र पात्र.
जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा परतीच्या मार्गावर असताना यवत गावातील दिंडीचे येणेकरी आणि चोपदार हे या ठिकाणी दिसून येत आहेत. रामकृष्ण हरी, कस काय झाला प्रवास? आनंदी आनंदी आनंद आहे. यवत येथून पुढे पालखी मार्गस्थ होत आहे.